चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अरे मागे सर ना, चेमलोय.
अरे कसा सर तुम्ही मागे? या, या मराठीला सांग ना, मागे सरक ना.
ए मी काय करू? हा विज्ञान बघ ना. ए जाड्या मागे सरक.
अरे कसा सरकू मागे? या वह्या बघ ना किती आहेत आणि हा पॅड बघ कसा उभा राहिलाय. अरे इथं इथं माझा स्वतःचा श्वास गुदमरतोय.
अरे मग एवढं वजन वाढवायचं नाही ना जाड्या.
अरे खूप जास्त बोलतोय तू. माझ्यामुळे मानवी जीवन जगणे सरळ आणि सोपे झाले आणि अजूनही नवीन नवीन शोध लागणे सुरूच आहेत, म्हणून माझं वजन वाढलंय. तुझ्यासारखा दुबळा नाही.
ए मी दुबळा नाहीये.
आहे.
नाही.
आहे.
नाही.
आहे.
अरे हे दोघे पुन्हा सुरू झाले.
हा, माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे यांचं भांडण तासभर तरी चालेल.
तुझ्या याच कॅल्क्युलेशन मुळे तू मुलांना आवडत नाही.
आहे.
नाही.
आहे.
अरे शांत बसा रे. इथे एक तर श्वास घेता येत नाहीये, त्यात तुमची बडबड.
अरे मग त्याला सांग ना.
अरे
माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे बहुतेक ती येते.
Up above the world so high, like a diamond in the sky. Twinkle, twinkle, little star. Mm, इतिहास, mm, गणित, mm, मराठी, mm, विज्ञान. अरे यार, बाईंनी किती अभ्यास दिलाय. आता कोणता अभ्यास पहिल्यांदा करू? हम्म, हम्म, मराठी, गणित, विज्ञान, इतिहास.
मराठी, गणित, विज्ञान, इतिहास.
पुस्तकाचे ओझे माझ्या पाठीवर चढले, छोट्या छोट्या खांद्यावरती वजन वाढले. अभ्यासाचे ओझे आता डोक्यावर चढले, हातपाय डोळे डोके दुखायला लागले.
मराठी, गणित, विज्ञान, इतिहास. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास.
मराठी भाषा आमची मायबोली झाली, बोलायला सोपी आणि नांगराचा चाले फळा,
समजायला साधी.
अभंगाच्या तालावरी कोवळी कवी सावली, पहाटेच्या जात्यावरी. मराठी
गणित, विज्ञान, इतिहास. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास.
गणित माझं नाव, मी मस्तच आहे. बेरीज वजा बाकी
मला जमत आहे.
गुणाकार भागाकार आता सांगतो मी खरी खरी गंमत, वजाबाकी पेक्षा
समजवत आहे. बेरीज बरी. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास. मराठी, गणित, विज्ञान, इतिहास.
ए देवा, एवढा अभ्यास आणि एवढी पुस्तकं. प्लीज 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 दोन तीन वर्षासाठी शाळेला सुट्टी दे ना.
तथास्तु.
ए हे काय केलं तू?
मी काय नाही केलं, मी नाही केलं.
शाळा बंद झाल्यावर एवढे दिवस आपण काय करायचे? मला तर काही समजत नाहीये. हे असं काय असतं का रे कुठे?
एक अधिक एक दोन, दोन अधिक दोन चार, चार अधिक
वाचवा वाचवा, अरे कुणीतरी मदत करा माझी.
आता याला वाचवण्यासाठी मला आधी शोध घ्यावा लागेल.
हो, कोणीतरी वाचवलं पाहिजे.
हा, माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे या कागदी विमानाला वाचवण्यासाठी मला एक दोन तीन तीन पावलं चालावे लागतील आणि या विज्ञानाला एक दोन दोन पावलं चालावे लागतील आणि या इतिहासाला एक. जर मी या कागदी विमानाला वाचवायला गेलो तर मला या विज्ञानापेक्षा जास्त वेळ लागेल. हा, आणि जर इतिहास या कागदी विमानाला वाचवायला गेलो तर तो या विज्ञानापेक्षा लवकर पोहोचणार. आता मलाच तुम्ही सांगा, या कागदी विमानाला वाचवण्यासाठी कोण गेलं पाहिजे बरं?
माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे मी आता मरायला टेकलोय.
आता मलाच याला वाचवण्यासाठी जावं लागेल, नाहीतर इतिहास कसा घडणार? धक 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 धक. अरे बापरे, अरे हा तर आपला मराठी आहे.
अरे बाप रे, एवढी वाईट अवस्था कोणी केली रे तुझी?
हा, माझ्या कॅल्क्युलेशन
तुझं कॅल्क्युलेशन तुझ्यापाशीच ठेव.
अरे हे जाऊ दे रे, मला सांगशील काय कसं झालं?
हो, माझा ऑनलाईन क्लास सुरू होता.
हा
मुलांना माझी मदत लागेल म्हणून मी त्यांच्या जवळ गेलो आणि त्याने माझं पान फाडलं आणि विमान करून खेळायला लागलं.
हा अरे मग कशाला शानपणा करायला जायचं?
अशी अवस्था फक्त माझीच नाही तर तुझी सुद्धा.
काय? हा
हो, ती आणि तिचा लहान भाऊ तुझ्या पुस्तकासाठी भांडण करत होते आणि त्याच भांडणात त्यांनी तुझे सर्व पान फाडले.
हा काय? अरे मग पुढे काय झालं?
पुढे काय, आईच्या भीतीने त्यांनी ते जोडले.
एवढं काय, पानं जोडलीत ना त्यांनी.
पानं तर जोडली रे, पण एक नंबरच्या पानानंतर दहा नंबरचं पान आणि दहा नंबरच्या पानानंतर तीस नंबरचं पान.
म्हणजे म्हणजे सगळा इतिहासच बदलून टाकला या मुलांनी.
Hello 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 sir, hello, yes sir, yes sir, yes yes sir, sir range नाही ते सर सर.
माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे बहुतेक ती येते.
कोरोनाचा प्रभाव वाढत चालला, पण त्यांना लढणारे कोरोना यांचे आभार मानण्यासाठी बावीस मार्च रविवारी संध्याकाळी पाच वाजता घराच्या बाल्कनीत या. टाळ्या थाळ्या वाजवून त्यांचे आभार माना.
अरे पाच वाजले, मला जायला हवं.
ए, हा हा कोणता नवीन शोध?
अरे हे तर माझ्या पुस्तकात नाही, बहुतेक नवीन शोध लागला.
हा? हो.
चला बघूया, चला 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 चला.
आयो, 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 आयो. रंगदेवतांनी नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून प्राध्यापक रामकृष्ण मोरे सविनय सादर करीत आहोत गंमत विषयाचे. पोलीस
पोलीसवाले गेले काय गेले? ए, या, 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 इकडे, इकडे, इकडे. काय घ्यायचं? हा, तुझं, ए, तुझं, थांब, थांब.
घरात राहा, सुरक्षित राहा, नाहीतर मी आहेच. येतो.
ए, तिकडे बघा, पोलीस त्या पोराला कसे मारतायत आणि इकडे हॉस्पिटलमध्ये सगळे मारायला लागलेत. आणि इकडे पहा, माणसांना कोंडून ठेवलंय आणि प्राणी रस्त्यावरती फिरायला लागले.
हे विज्ञान, हे सगळं ना तुझ्यामुळे झाले.
मी काय केलं नाही?
अरे तुझा प्रयोग फसला म्हणून हा कोविड नाईन्टीन जन्माला आला आणि संपूर्ण जग बंद पडलं.
अरे माझ्यामुळे इतिहास तरी घडला ना.
ए, मी तुझ्यावर अवलंबून नाहीये.
आहे.
नाही, नाही.
अरे शांत बस, अरे शांत बस. हे बघा, माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे ना लॉकडाऊन दोन ते तीन वर्ष असणार आहे.
काय?
हो, मला सांगा लॉकडाऊन किती दिवसांचा होता पहिल्यांदा?
पंधरा. पंधरा.
पंधरा गुणिले दोन किती? तीस.
तीस.
हा, तीस गुणिले दोन किती? साठ. असं करत करत एक वर्ष निघून गेले. तोपर्यंत या कोरोनाचा भागाकार शून्य होत नाही ना बघ, तोपर्यंत शाळा काही सुरू होणार नाही.
पण मग अजून किती काळ थांबावं लागेल?
माहित नाही, पण आधी सारखं शिक्षण राहिलं नाही रे. आधी शिकवण्यासाठी गुरुजी होते, एक झाड आणि त्याच्या खाली भरलेली शाळा, पुस्तकं मात्र पाचच, पण संपूर्ण गाव आनंदाने जगायचं. पण आता
डोक्याच्या गेल्या टोप्या सुटाबुटाचे ड्रेस झाले, बाईंच्या झाल्या मॅडम, गुरुजींचे सर झाले. असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. अमीर झाल्या शाळा, मजल्यावर मजले चढले. जीवघेणा स्पर्धेपायी दप्तराचे ओझे वाढले. शिक्षणाचा भरला मेळा, व्यापारी झाले गोळा. शाळेचं स्कूल झालं आणि सगळं काही बदललं. इंग्रजीच्या नादात बालपण मात्र हरवलं. बाबाचे पत्र आता त्या मोबाईल मध्ये उतरले आणि मामाचे पत्र कायमचे मराठी शाळेतच हरवले. पाठांतर करून मुलं इंग्रजी तर शिकली, पण एक माणूस घडवायला शाळा मात्र हरली. पण एक माणूस घडवायला शाळा मात्र हरली.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.